नमस्कार मंडळी, आहे आपलं विठाई टूर्सचं हेड ऑफिस लोणी प्रवरा शिर्डी या ठिकाणी आणि आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तसेच देशाचे गृहमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपल्या विठाई टूर्सच्या ऑफिसच्या समोर असणाऱ्या पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील व माजी केंद्रीय मंत्री पद्मविभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं उद्घाटन समारंभ माननीय अमितजी शहा यांच्या हस्ते संपन्न झालेला आहे. आपण सर्वजण विचारत असता की तुमचं ऑफिस नेमकं कुठं आहे, तर आपलं ऑफिस एवढ्या मेन लोकेशनला आहे की ज्या ठिकाणी देशाचे गृहमंत्री आणि राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, मंत्रिमंडळातील सर्व वरिष्ठ मंत्री या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. हा कार्यक्रम या ठिकाणी आता संपन्न झालेला आहे. रामकृष्ण हरी, धन्यवाद.